म्हणजेच समाजाच्या उद्धारासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं जीवन वेचलं अशा सर्वच महापुरुषांना आणि आज आपण ज्यांचा स्मृतिदिन या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी जमलो आहोत असे महात्मा ज्योतिबा फुले यांना मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. मंचावर उपस्थित असलेले आपल्या शिंदे गावचे माजी सरपंच सुरेश गजेदादा, त्याचप्रमाणे शिंदे गावाचे सरपंच सदस्य ठाकरे बाबा, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षाची तयारी करून घेणारे सागर फटांगरे आणि अस्तित्व गो ग्लोबल बंजारा फाउंडेशनचे सर्वेसर्वा आमचे मित्र अशोकदादा राठोड आणि सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सिनियर आणि के जी के जीला असणारे मुलं आहेत आणि एवढं छान पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी महात्मा फुलेंवर बोलत होतात. आमच्या काळामध्ये राठोड सर आपण आपण समवयस्क जवळपास, पण चौथी पाचवीपर्यंत सुद्धाच महात्मा फुले काय, सावित्री फुले काय, म्हणजेच शिवाजी महाराज, भगतसिंग यांचं काही नॉलेजच आम्हाला त्या वेळेला नव्हतं. पण या ठिकाणी एवढ्या चिमुकल्या बाळांना, मुलांना या ठिकाणी महापुरुषांची ओळख करून देण्यासाठी राठोड सर अनेक वर्षापासून या ठिकाणी चांगले उपक्रम आपल्या हाती घेत आहेत. सव्वीस नोव्हेंबरलाच त्यांनी संविधान दिवस या ठिकाणी साजरा केला. संविधानाची ओळख त्यांनी या ठिकाणी आपल्याला करून दिली, ग्रामस्थांना करून दिली. आणि संविधानाचं ते आपलं कर्तव्यच आहे. त्या कर्तव्यामध्ये आपले की संविधानाचा मान सन्मान करणं, त्याची ओळख ठेवणं, त्याच्यातले कायदे असतील, कलमं असतील, ते आपल्याला माहिती पडणं, आपले हक्क काय, अधिकार काय, ते समजावून देण्याचा त्यांनी चांगला प्रयत्न या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबरलाच केला. तशा त्यांच्या त्या बातम्या मी फेसबुकला, व्हॉट्सॲपला आणि सोशल मीडियावर बघितल्या. खूप छान उपक्रम ते राबवत असतात. या महापुरुषांनाही तीच अपेक्षा होती, जो आपला भारतीय समाज, ए बाळा थोडं थांब, जो आपला भारतीय समाज होता ना, हा जे आपले लोक होते भारतातले, ते अडाणी होते, निरक्षर होते. अनेक आपले जी लोक होते ना ते वेगवेगळ्या, तुम्हाला आता समजेल, आता कसं समजावं, हा लहान आहे तुम्ही, हा एक वेगवेगळ्या एक गटामध्ये ते विभागलेले होते. हा जसा तुमचा मुलांचा ग्रुप असतो, तुमचे मित्र मैत्रिणी तुम्ही दोन दोन तीन तीन जण असे वेगळे राहतात. हा तो मित्र वेगळा, हा मित्र वेगळा, असे काही वेळेला करता तुम्ही. हा तसं भारतामध्ये पूर्वी काय होतं की वेगवेगळे समूह घटक होते, अनेक जे काही जाती होत्या त्या वेगळ्या याच्यामध्ये विभागल्या होत्या. विषमता म्हणतो आपण, ज्या ठिकाणी महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी विषमता असेल, स्त्री पुरुष विषमता, वर्ग वर्गाच्या वर्गव्यवस्था, त्यानंतर जाती व्यवस्था, ह्या तीन ज्या काही ज्या शोषणाच्या ज्या पद्धती होत्या आपल्या या भारतीय समाजामध्ये, त्यांच्यावर काय केलं होतं त्यांनी? मोठा हल्ला केला होता, प्रघात केला होता. या ज्या काही वाई वाईट गोष्टी होत्या त्या मिटल्या पाहिजे, समाजातून त्यांचं निर्मूलन झालं पाहिजे आणि एक चांगला समतावादी समाज निर्माण झाला पाहिजे म्हणून त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं होतं. कोणी वेच वेचलं होतं? महात्मा फुले आणि त्यांच्या मिसेस, काय नाव होतं त्यांचं? सावित्रीबाई फुले. आपण त्यांना काय म्हणतो? ज्ञानज्योती म्हणतो, विद्येची देवता म्हणतो. हा, ज्यांनी मुलींची पहिली शाळा काढली, नेटिव्ह फिमेल स्कूल, म्हणजे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि बहुजन समाजातले त्यांचे काही जे मित्र होते, ब्राह्मण समाजातले त्यांचे काही मित्र होते, अशांनी मिळून नेटिव्ह फिमेल स्कूल, मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये यांनी काढली. जे आज आपण इथे सगळ्या सावित्रीच्या लेकी बसलेले आहेत किंवा बहुजन समाजातले आपले सगळे मुलं या ठिकाणी बसले आहेत, ते कोणामुळे बसले आहेत मग? महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. आज या ठिकाणी आपल्या आमच्या पुरुषांबरोबर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मॅडम असतील, जे काही आमच्या लेवलला त्या आल्यात त्या यांच्यामुळे आल्यात. स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानताचे प्रखर पुरस्कर्ते कोण होते तर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले नुसते बोलके नव्हते, तर त्यांनी आपल्या आचरणातून जे बोलायचे ते त्यांच्या आचारातून आचरणातून दिसायचं, कृतीतून दिसायचं. ज्यां ज्यावेळी सावित्रीबाई फुलेंशी महात्मा ज्योतिबा फुलेंचं लग्न झालेलं होतं तेव्हा सावित्रीबाई फुले अडाणी होत्या, निरक्षर होत्या, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. पण ज्या वेळेला सा- महात्मा ज्योतिबा फुलेंना समजलं की समाजातला जर अंधार आपल्याला दूर करायचा असेल, अज्ञान जर दूर करायचं असेल <clears throat> तर आपल्याला सावित्रीमाईंनाही शिकवावं लागेल. म्हणून आधी सा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि नंतर मग सावित्रीबाई फुले या मुलींना शिकू लागल्या. त्यांच्या शाळेतून मुक्ता साळवेसारखी परखड बोलणारी मुलगी तयार झाली, जी चौथीला होती, म्हणजे तुमच्या वयाच्या एक चार पाच वर्ष, पाच सहा वर्ष ती मोठी असेल कदाचित. अशी मुक्ता साळवे, चौथीला असणारी ती मुक्ता इथल्या व्यवस्थेला सर विचारते, जर आम्हाला जर वेदांचा अभ्यास करण्याचा अधिकार नसेल तर आमचा धर्म कोणता? म्हणजे चौथीला असणारी ती मुलगी, <clears throat> तिचे विचार बघा किती प्रगल्भ होते. जसे तुमचे आता वाटले मला, हा राठोड सरांनी ज्या पद्धतीनं शाळा या ठिकाणी काढली, म्हणजे महात्मा फुलेंचा जो वारसा ते पुढे चालवत आहेत शाळा काढून. महात्मा फुलेंनी काय केलं? शाळाच काढल्या.
हा, जी गरीब, गोरगरीब, वंचित, शोषित बहुजन समाजातली मुलं मुली हे पुढे गेली पाहिजेत म्हणून महात्मा फुले जशी शाळा काढल्या तशा शाळा शाळेचा एक छोटासा या ठिकाणी इंग्रजी शाळेचा, फटांगरे सरांनी सा-, सांगितलं की शिंदी परिसरामध्ये इंग्रजी शाळा नाही आहे, त्या तो प्रयत्न या ठिकाणी राठोड सरांनी इंग्रजी शाळा काढून या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिली की आपली गावातली मुलं, वाडी वस्ती तांडा ही मुलं इंग्रजी शाळेत शिकून पुढे गेली पाहिजेत. सरांनी सांगितलं, फटांगरे सरांनी, की इंग्रजी खूप सोपे असते, खरंच सोपे असते. ज्यावेळी <clears throat> Mahatma Jyotiba Phule आणि सावित्रीबाई फुलेंची जी पहिली शाळा होती सर, तिचा पहिला जो निकाल लागला त्या पहिला निकाल ऐकण्यासाठी पुण्यातल्या जवळजवळ तीन ते चार हजार लोकांचा जो काही समूह होता, जो काही सनातनी लोक आपण त्यांना म्हणू विचारांची, की त्या ठिकाणी ती पुरुष मंडळी सगळी जमलीत. ही मुलींची शाळा आहे, यांचा पहिला निकाल कसा असेल बुवा, आपण त्या शाळेत जाऊया, त्या मुलींच्या शाळेत जाऊया आणि त्यांचा निकाल ते ऐकण्यासाठी त्या ठिकाणी तीन ते चार हजारचा लोकसमूह, जसे आपल्या गावातले लोक या ठिकाणी तुमचा कार्यक्रम बघण्यासाठी येतात, तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी येतात ना, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पुण्याला तीन ते चार हजार लोकांचा समूह त्यांचा त्या शाळेचा पहिला जो काही निकाल असेल, रिझल्ट असेल, तो ऐकण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झालेला होता. आणि त्या ठिकाणी जी पहिली मुलगी आलेली होती तिनं त्या ठिकाणी पालकांसमोर भाषण केलं की आम्हाला तुमचा खाऊ नको, तुमची खेळणी नको, तर आम्हाला वाचनालय पाहिजे, ग्रंथालय पाहिजे शाळामध्ये. तर तेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या ठिकाणी लगेच अठराशे बावन्नमध्ये पुण्यामध्ये ते शा पहिली पहिलं वाचनालय मुलींसाठी ते त्या ठिकाणी अठराशे बावन्नमध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी त्या ठिकाणी काढलं. ते एवढ्यावरच थांबले नाहीत. शाळेत तर आपण शिकू, सावित्रीमाई शिकवतील, महात्मा फुले शिकवतील आणि इतर शिकव शिक्षक शिकवतील, पण मग घरी काय? घरी मुलं गेल्यानंतर त्यांची त्यांना पालक जर त्यांचे सुशिक्षित असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर रात्रीचाही अभ्यास त्यांनी करून घेतला पाहिजे. जसा इथं तुम्हाला शाळेत टीचर तुम्हाला अभ्यास देतात, घरी पूर्ण कोण करून घेतं? आई वडील. हा, तुम्ही करतात, पण तुमच्याकडून तुम्हाला सांगतात ना आई वडील, हे अभ्यास कर रे, काही समजलं नाही तर तुम्ही तुमच्या पप्पाला विचारतात, मम्मीला विचारतात, विचारतात ना? हा, म्हणजे थोडं तुम्हाला काही जर समजलं नाही तर तुम्ही मम्मी पप्पाला विचारतात. मग तसंही त्यावेळेला मम्मी पप्पांना वाचता येत नव्हतं तेव्हा. मग महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी काय केलं, रात्र शाळा, रात्र शाळा काढली सर. पहिली रात्र शाळा पूर्ण भारतामध्ये, म्हणजे मुलींची तर काढलीच, पहिली रात्र शाळा जी म्हणतो आपण डंगरी शाळा आपल्या भाषेमध्ये, महाराष्ट्र शासनाने काहीतरी चार पाच मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये तांड्या तांड्या आणि वस्ती वस्तीमध्ये ती संकल्पना राबवली होती. <clears throat> रात्र शाळा काढली त्यांनी अठराशे चोपन्न मध्ये. म्हणजे आपल्या आई वडिलांनी शिकलं पाहिजे, आई वडील शिकतील तर ते मुलांना शिकवतील, त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळेल. रात्री सांगतील की बाबा हे इंग्रजी हे असं असतं, हे गणित असं असतं. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी तृतीय रत्न म्हणून जे नाटक होतं, आपण महात्मा फुलेंना नुसतं समाजसुधारक म्हणत नाही, शिक्षण तज्ज्ञ म्हणत नाही, तर त्यांचं योगदान जे अनेक याच्यामध्ये होतं, शिक्षण तज्ज्ञ होते, धर्मचिकित्सक होते, हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण होती, अशा अनेक सामाजिक न्यायाचे प्रणेते होते, असे अनेक कांगोरे किंवा धागे जे होते ते जगलेत आणि ते जो काही जगण्याचा जो भाग होता त्यांनी आपल्या साहित्यामध्ये मांडला. मग शेतकऱ्यांचा असूड नावाचा त्यांचा ग्रंथ असेल, गुलामगिरी नावाचा ग्रंथ असेल, सत्यार्थ सत्य सत्यार्थ धर्म असेल, हा सत्स सत्सार नावाचं नियतकालिका असेल. ज्यावेळी ताराबाई शिंदेंनी, ए बाळा, ताराबाई शिंदे कोण होत्या माहिती का? ताराबाई शिंदे समाजसुधारक होत्या. त्यांच्या शाळेमध्ये शिकलेल्या, सत्यशोधक समाजामध्ये वाढलेल्या महात्मा फुलेंच्या ताराबाई शिंदेंनी ज्या वेळेला ज्या वेळेला स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ लिहिला, पुस्तक लिहिलं, ग्रंथ म्हणजे काय, पुस्तक लिहिलं त्यांनी, हा स्त्री आणि पुरुष, महिला आणि पुरुषांवर, हा मुलं मुलं आणि मुलींवर म्हणजे कसा भेदाभेद होतो, आणि ते तुलनात्मक पुस्तक त्यांनी जेव्हा लिहिलं ना तेव्हा लोकांनी त्यांच्यावर खूप टीका केली, पण त्या टीकेला न जुमानता महात्मा ज्योतिबा फुलेंनी ताराबाई शिंदेंना, ताराबाई शिंदेच्या त्या ग्रंथाला त्यांनी त्यांच्या सत्सार नावाचं जे काही वृत्तपत्र चालायचं, नियतकालिक चालायचं, त्याच्यामधून त्यांनी त्या ताराबाई शिंदेच्या ग्रंथाची पाठराखण केली की कसा तो त्यांचा जो स्त्री पुरुष तुलना नावाचा जो काही ग्रंथ होता तो कसा चांगला आहे. म्हणजे स्त्री पुरुष जे काही आहे, स्त्री पुरुष समानतेचे मोठे पुरस्कर्ते ते या ठिकाणी होते. शिक्षणामध्ये काम केलं. शिक्षणामध्ये तर ज्या Lord Macaulay, Lord Macaulay sir जी आपली अजूनही जी शिक्षण पद्धती आहे ती लॉर्ड मेकॉलेंच्या त्या संकल्पनेवर आधारित आपली इथली शिक्षण पद्धती आहे. जरी आपण इंग्रजांना आपण आपले दुश्मन समजत होतो, पण त्यांनी ते एक चांगलं काम करून ठेवलं की इंग्रजी, लॉर्ड मेकॉलेंचं म्हणणं होतं की आपल्याला यांच्याशी कॉन्टॅक्ट जर करायचा असेल तर त्यांना इंग्रजी शिकव शिकवली गेली पाहिजे. त्यांचा तिथं स्वार्थ होता, पण आपल्याला इंग्रजी शिकवल्यामुळे काय झालं, आपल्याला बाहेरच्या देशांचे जे काही समतावादी विचार होते, चांगले विचार जे होते ते आपल्याला समजायला लागले. आपले लोक बाहेर जाऊ लागले. राजा राममोहन राय असतील, हा राजा राममोहन राय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा महात्मा फुले, महात्मा फुलेंवर तर थॉमस पेन, हा थॉमस पेनच्या त्या विचारांचा प्रभाव होता.
शिवाजी महाराजांचा त्यांच्यावर प्रभाव होता. शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा त्यांनी त्या ठिकाणी लिहिला होता आणि पहिली जयंती अठराशे पंच्याऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती कोणी काढली होती? महात्मा ज्योतिबा फुलेंनी. समाधीचा शोध लावला त्या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावून अठराशे पंच्याऐंशी मध्ये पहिली जयंती शिवाजी महाराजांची महात्मा ज्योतिबा फुलेंनी काढली होती. असं भरपूर कार्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी या ठिकाणी केलेलं होतं. मी काही जास्त वेळ घेणार नाही, काही तुम्ही छोटे छोटे बच्चे कंपनी आहे, पण एवढं जे काही खाद्य होतं, आता फटांगरे सरांनी सांगितलं, इकडे ग-, गर्जे दादांनी सांगितलं, जे काही त्यांचं जे काही कार्य होतं आणि तुम्ही चरित्रच आम्हाला सांगितलं या ठिकाणी. हा, म्हणजे तुम्हाला खूप नॉलेज आहे. हे वय म्हटल्यानंतर एवढ्या वयात आमच्या जवळ काहीच नव्हतं, तेवढं तुमच्या जवळ आहे. हा, खूप चांगलं कार्य या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं होतं, सावित्रीबाई फुलेंनी केलेलं होतं. हा, त्यांच्या या कार्याला, त्यांच्या जीवन कार्याला मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी थांबवण्या अगोदर मी तुम्हाला एक गाणं ऐकवतो. गाणं कोणा कोणाला ऐकायला आवडेल? हा, बोटवरती करा, हातवरती करा. ऐकायचंय गाणं? माझा आवाज काही चांगला नाहीये, पण मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. हा, सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंवर ते गाणं आहे.
ऐका व्यवस्थित सगळ्यांनी. हा, खाली बसा, कानांनी ऐकायचं.
हा, सर्वांनी ऐकायचंय.
खाली बसा,
हा, आणि जेव्हा तुम्ही थोडे मोठे व्हाल अजून, तेव्हा सावित्रीबाई फुले, हा, महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज, भगतसिंग यांच्या विचारावर आपल्याला काय करायचंय?
बस, हात खाली करा, हात खाली करा.
चालायचंय. हा, म्हणतो ना आपण, जसं बोलायचं, जसं, अ, श-, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांनी काय बोललं आणि स्वतःमध्ये ते आचरण पण आणलं. आपल्याला या गोष्टी नुसते ऐकायच्या आहेत का, आचरणात आणायच्या आहेत. हा, तर चला मग आपण सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंवर असलेलं एक गाणं या ठिकाणी मी तुम्हाला ऐकवतो.
गाणं ऐकायचं.
साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ पेटती मशाल, साऊ आगती जलाल, साऊ शोषितांची ढाल, साऊ मुक्तीचं पाऊल, साऊ पेटती मशाल. साऊ म्हणजे कोण? हा, ती कशी होती? पेटती मशाल होती, अंगार होत्या, घाबरत नव्हते. त्यांच्यावर एवढे शेण दगड किती लोक फेकायचे. तुम्ही काय मुलींना शिकवतायत? मुलींना शिकवणं म्हणजे काय समजलं जायचं की धर्म बुडाला, हा, तुम्ही धर्माच्या विरुद्ध जातायत, अशी तेव्हा संकल्पना होती. तेव्हा मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता.
म्हणून ते काय काय म्हणतायत, साऊ ही पेटती मशाल होती. काय होती? पेटती मशाल होती. साद दिली पाखरांना सार रान धुंडाळून, फळ फळले ते पंख झेपावल नवगान, साऊ वागिन आमुची तीन फोडली डरकाळी, साऊ वागिन आमुची तीन फोडली डरकाळी, थर थरल्या काचा कोय ग गड ढासळाल ग बाई, साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल. ज्योती क्रांती बाजनांचा तशी क्रांती ज्योत साऊ, त्यांनी लावलेलं रोप आम्ही न भाला भिडवू, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू. साऊ क्रांतीची गयेल साऊ समतेच चाहूल, साऊ क्रांतीची गयेल साऊ समतेच चाहूल, साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल, साऊ मुक्तीचं पाऊल. धन्यवाद. आपल्याला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, बाबासाहेब, भगतसिंग, जे जे काही महापुरुष महाकल्या मानव कल्याणासाठी झटलेत, आपल्याला त्यांचा विचार पुढं न्यायचा आहे. शिक्षण आपल्याला काय शिकवतं? चांगला माणूस बना. हा, फक्त शिक्षण आपण काय परीक्षा पास होण्यापुरतं असतं का? नोकरी मिळवण्यासाठी असतं का? शिक्षणाचा खूप मोठा अर्थ आहे. हा, शिक्षण हे आपल्याला सत्य शिकवतं. हा, आपल्याला सत्याच्या मार्गावर चालायचं आहे. जसं महात्मा गांधींनी सत्याचे मार्ग आपल्याला दाखवलेत, बुद्धांनी आपल्याला सत्य सांगितले, तेच सत्या तोच सत्याचा मार्ग आपल्याला महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितला, सावित्रीबाई फुलेंनी सांगितला आणि तोच शिक्षण आपण घेत असताना तोच विचार आपल्याला या ठिकाणी शिक्षणातून अभिप्रेत आहे. म्हणून सर्वांनी शिक्षण घेऊन शिक्षणामधून पुस्तकामधून जो काही विचार, जे शब्द असतील तो शब्द शब्द आपल्या आचरणात आणायचा आहे. हा, सर्वजण आणणार? हा, चांगला माणूस व्हायचा आपल्याला. काय व्हायचंय? हा, चांगला माणूस व्हायचंय, चांगलं घडायचंय, आपल्या आई वडिलांचं, हा, आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय. आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं म्हणजे काय? समाज पुढे जाणं. समाज पुढे जाणं म्हणजे काय? देश पुढे जाणं. हा, तर मग सर्वजणांनी काय करायचंय? चांगला माणूस घडायचंय. ठीक आहे, ओके, धन्यवाद.